नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता जज साहेब ॲडव्होकेट पवार यांना म्हणू लागतात, तुम्ही तुमच्या स्टेटमेंटला सुरुवात करू शकता. परंतु आता अर्जुनने कोर्टाची पायरी चढल्यामुळे कोर्टात अर्जुनची एंट्री पाहिल्यानंतरच ॲडव्होकेट पवार हे मात्र पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. आता ॲडव्होकेट पवार घाबरतच एक एक शब्द बोलत म्हणतात, जज साहेब, आतापर्यंत मी सर्व पुरावे कोर्टामध्ये सादर केले आहेत आणि त्या पुराव्यांचा विचार करता साक्षी शिकरे ही निर्दोष आहे. कारण ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी साक्षी ही तिच्या सावत्र भावाच्या अंत्यविधीसाठी होती, ती अंत्यविधी करायला गेली होती आणि म्हणूनच आता माझी कोर्टाला एवढीच विनंती आहे की मधुकर पाटील यांनी कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. आत्तापर्यंत त्यांनी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा ते इतरांना देण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आता त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी हीच माझी कोर्टाकडे विनंती आहे. तर त्यानंतर आता ॲडव्होकेट पवार यांचं बोलणं झाल्यानंतर आता अर्जुन म्हणू लागतो, ॲडव्होकेट पवार, आता मी माझं स्टेटमेंट कोर्टासमोर मांडू शकतो ना? परंतु आता ॲडव्होकेट पवार पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. तर आता ॲडव्होकेट पवार यांना अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट पवार यांनी आत्तापर्यंत पुरावे तर सादर केलेत, परंतु मला पुन्हा एकदा साक्षी शिकरे यांच्याशी बोलण्याची परवानगी मिळेल का? तर आता कोर्टाने साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी दिलेली असते. तर आता साक्षी मात्र घाबरून गेलेली असते. तर महिपत शिकरे साक्षीला म्हणू लागतात, जा पोरी जा, तुझ्यामध्ये असणारी सर्व ॲक्टिंग आता बाहेर काढ, आता अशी काही ॲक्टिंग कर की पुन्हा कोर्टात येण्याची वेळच येणार नाही, असं म्हणत आता महिपत शिकरे साक्षीला पाठवून देतात. तर आता अर्जुन साक्षीची उलट तपासणी घेऊ लागतो आणि तिला उलट प्रश्न विचारू लागतो. तर आता अर्जुन म्हणू लागतो, ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशी नक्की काय घडलं हे साक्षी शिकरे तुम्ही सांगू शकता का? तर साक्षी म्हणू लागते, ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशी तुमच्यासाठी ती खुनाची रात्र असेल, परंतु माझ्यासाठी माझ्या भावाच्या मृत्यूची ती रात्र होती आणि ती रात्र मी कधीही विसरू शकत नाही, असं म्हणत आता साक्षी आपल्या नाटकाला सुरुवात करते. तर अर्जुन म्हणू लागतो, परंतु त्या रात्री नक्की काय घडलं होतं ते सांगाल का तुम्ही? तर आता साक्षी कोर्टाला म्हणते, जज साहेब, मी आत्तापर्यंत नक्की त्या रात्री काय घडलं होतं हे सांगितलं होतं, मग पुन्हा सांगायची गरज काय आहे? आणि मी पुन्हा ते नाही सांगू शकत, कारण ती गोष्टच मला सहन होत नाही. तर अर्जुन म्हणतो, साक्षी शिकरे तुमचा सक्का भाऊ? तर साक्षी म्हणू लागते, नाही, अथर्व विचारे हा माझा सावत्र भाऊ होता. आमचे वडील वेगळे होते, परंतु आई मात्र एकच, कारण माझ्या आईनेच अथर्वला जन्म दिला होता. तर अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे. तर आता अर्जुनने अथर्वचं I D password, त्याचे महत्त्वाचे ओरिजिनल डॉक्युमेंट साक्षीच्या समोर सादर केलेले असतात आणि म्हणू लागतो, हे सगळे काही अथर्वचे डॉक्युमेंट आहेत ना? तर साक्षी म्हणते की हो. तर आता अर्जुन एक एक करत सर्व डॉक्युमेंट साक्षीच्या समोर सादर करतो आणि म्हणतो, बघा अजूनही हे ते महत्त्वाचेच डॉक्युमेंट आहेत का? आणि हो, त्यावर अथर्व विचारे हेच नाव आहे ना? तर साक्षी म्हणते, हो, हे सर्व काही पेपर अथर्वचेच आहेत आणि हे मी तुम्हाला किती वेळा सांगायचं आहे? तर अर्जुन म्हणतो, एक मिनिट. असं म्हणत आता अर्जुन अथर्वचे इतरही पेपर साक्षीसमोर घेऊन येतो आणि म्हणू लागतो, प्लीज हे सुद्धा पेपर चेक कराल का की यावर अथर्व विचारे असंच नाव आहे? तर साक्षी चिडत म्हणते, तुम्हाला कळतंय का ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, अहो यावर अथर्व विचारे हेच नाव आहे, कारण हे पेपर माझ्या भावाचे म्हणजेच अथर्व विचारेचेच आहेत. अर्जुन म्हणतो, कन्फर्म ना? तर साक्षी म्हणते की हो, आणि हे पेपर आम्ही कोर्टामध्ये सादर केलेत का? तर आज माझा भाऊ नाही आहे यासाठी पुरावा म्हणून. तर अर्जुन म्हणतो, परंतु हे पेपर खोटे असतील तर? आता मात्र साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आता अर्जुन जज साहेबांसमोर अथर्वचं आधार कार्ड सादर करत म्हणतो की या आधार कार्डवर असणारा ॲड्रेस हा वेगळा आहे, कारण ज्यावेळी ह्या ॲड्रेसवर आम्ही पोहोचलो त्यावेळी असं समजलं की गेल्या वीस वर्षात या ॲड्रेसवर वेगळीच व्यक्ती राहत आहे आणि हो, महत्त्वाचं म्हणजे अथर्व विचारे ही व्यक्ती या ॲड्रेसवर राहतच नाही. आता हे ऐकल्यानंतर साक्षीला धक्काच बसतो. तर साक्षी म्हणू लागते, परंतु जज साहेब, हे पेपर मला अथर्व गेल्यानंतर मिळाले आहेत, त्यामुळे अथर्वने हे पेपर कसे बनवले, काय असं लिहिलं होतं याबद्दल मला काहीच माहीत नाही आणि याबद्दल मला जाणूनही घ्यायचं नाही. तर अर्जुन अथर्वचं कंपनीमध्ये कन्फर्मेशन जे लेटर असतं तेही सादर करतो आणि म्हणू लागतो, जज साहेब, हे कंपनीचं कन्फर्मेशन लेटर, परंतु हीच कंपनी अस्तित्वातच नाही. आता मात्र जज साहेब विचार करू लागतात. तर त्यानंतर ॲडव्होकेट पवार ऑब्जेक्शन घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु आता जज साहेब अर्जुनला त्याचं स्टेटमेंट पूर्ण करायची परवानगी देतात. तर त्यानंतर साक्षी म्हणू लागते, जज साहेब प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे माझ्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न करत आहेत, यांना कळतंय का माझा भाऊ गेला आहे, त्याचं गांभीर्य आहे की नाही यांना? ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही आता जे काही करत आहात ते किती चुकीचं आहे हे तुम्हाला कळतंय का? तर अर्जुन म्हणू लागतो, परंतु तुम्ही कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा हे खोटे पेपर आहेत. साक्षी शिकरे यांनी कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे जज साहेब, आणि म्हणूनच आता मला एक साक्षीदार कोर्टामध्ये सादर करायचा आहे. असं म्हणत आता अर्जुनने ज्या दुकानातून साक्षीने ते पेपर मिळवले होते त्याच दुकानाच्या मालकाला त्या ठिकाणी हजर केलेलं असतं. आता निशांत त्या ठिकाणी येताच अर्जुन म्हणू लागतो, हे पेपर कुठले आहेत? तुमच्या तिथेच हे पेपर छापले गेले आहेत ना? तर आता निशांत ते पेपर पाहतो आणि म्हणू लागतो, तसं मी कन्फर्म सांगू शकत नाही, कारण दिवसभरात दोनशेहून जास्त मी प्रिंट काढत असतो, जास्त पेपर झेरॉक्स मी देत असतो, त्यामुळे तसं मी कन्फर्म नाही सांगू शकत. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे. असं म्हणत आता अर्जुनने अथर्वचे मार्क लिस्टच निशांतच्या समोर सादर केलेली असतात आणि म्हणू लागतो, हे हे पेपर तर तुमच्या इथलेच असतील ना? आता ज्यावेळी निशांत पाहतो त्यावेळी म्हणतो की हो. आता मात्र साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. साक्षी स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न करते, परंतु जज साहेब त्यासाठी परवानगी देत नाहीत. तर अर्जुन म्हणू लागतो, हे खोटे पेपर तुम्ही कसे काय तयार करू शकता निशांत जवादे? तर आता निशांत म्हणू लागतो, सर एक गोष्ट सांगू का, हा माझा बिझनेस आहे, कस्टमरने सांगावं आणि आम्ही ते टाईप करून प्रिंट करून द्यावं हेच आमचं काम असतं. तर आता अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु हे डॉक्युमेंट ज्यांनी तयार करायला सांगितले ते क्लायंट तुमच्या तिथेच आले असावेत ना? तर निशांत म्हणतो की नाही, ते क्लायंट तिथे आले नव्हते, कारण आता इंटरनेटचा जमाना आहे, त्यांनी मला मेल केलेत आणि त्या मेलच्या आधारेच त्यांनी मला हे सगळे काही पेपर बनवायला सांगितले होते. असं म्हणत आता निशांतने आपण केलेल्या कामाची कबुली देतो. तर अर्जुन म्हणू लागतो, हे सगळं काही फेक आहे आणि हे कायद्याने चुकीचं आहे, परंतु ठीक आहे, याविषयी आपण नंतर बोलू, परंतु तुम्हाला मेल आला होता तो कोणत्या नंबरवरून आला होता, कोणत्या ईमेल I डीवरून हे तरी कळू शकतंच ना? तर निशांत म्हणतो की हो. असं म्हणत आता निशांतच्या लॅपटॉपवरून सर्व माहिती अर्जुन कोर्टासमोर सादर करतो. आता कोर्ट ही ज्यावेळी माहिती पाहतो त्यावेळी साक्षीने केलेली फसवणूक कोर्टाच्या लक्षात येते. तर आता साक्षी पुन्हा एकदा स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता जज साहेब साक्षीला काहीच बोलू देत नाही. तर आता अर्जुन ॲडव्होकेट पवार यांना विचारतो, तुमचं काही स्टेटमेंट आहे का? परंतु पवार नकार देतात. त्यावेळी मात्र कुसुमताई, सायली यांना हसायलाच येऊ लागतं. तर आता कोर्ट म्हणू लागतं की आत्ता मिळालेल्या पुराव्यानुसार आम्हाला थोडा वेळ विचार करावा लागेल आणि म्हणूनच हे कोर्ट पंधरा मिनिटाची विश्रांती घेत आहे. आता ज्यावेळी सायली, अर्जुन सर्वजण चहाच्या टपरीवर येतात त्यावेळी मात्र सायली अर्जुनवर खूप चिडलेली असते. अर्जुन म्हणतो, प्लीज माझ्याशी बोला ना. सायली म्हणते, हो का, मी आता काय करायला हवं ते तुम्हीच सांगा. माझा नवरा एवढा हुशारीने कोर्टामध्ये केस लढत आहे म्हणून मी खुश होऊ, त्याचा अभिमान बाळगू की माझा नवरा रात्रभर मला न सांगता घराबाहेर होता याचा राग व्यक्त करू. तर आता अर्जुन म्हणतो, प्लीज त्यासाठी मी माफी मागत आहे ना, चैतन्य अरे तू काहीतरी बोल ना. परंतु चैतन्य सायली आणि अर्जुनच्यामध्ये काहीच बोलू शकत नसतो. तर त्यानंतर आता अर्जुन कान पकडून माफी मागत असतो. तर सायली म्हणते, अहो हे काय करताय, आपण कोर्टाच्या इथे आहोत, बरीच लोकं तुम्हाला ओळखतात, तुमचं इथे नाव आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असं काही करू नका. अर्जुन म्हणतो, चालतं, कारण ज्यावेळी बायको सोबत असते त्यावेळी तीच कोर्ट असते, तीच जज असते आणि तीच पोलीस असते आणि तिलाच आपल्याला उत्तरं द्यावी लागतात. आता तरी तुम्ही मला माफ केलं आहे ना? तर सायली म्हणते की हो, कारण मी तुमच्यावर जास्त काळ रागवूच शकत नाही. तर त्याचवेळी सायली म्हणते, सर अथर्व विचारे. परंतु अर्जुन सायलीला म्हणतो, इथे आपण कोर्टात आहोत, इथे कुठला शब्द कुठे जाऊ शकतो काहीच कळू शकत नाही, त्यामुळे प्लीज इथे हा विषय नको असं म्हणत अर्जुनने सायलीला शांत केलेलं असतं. आता त्याचवेळी तिथे मधुभाऊ येतात आणि अर्जुनची माफी मागत म्हणतात, जावई बापू, माझ्या हातून खरंच खूप मोठी चूक झाली, मला माफ करा, आत्तापर्यंत मी तुमचा खूप रागराग केला. अर्जुन म्हणतो, ज्या सिच्युएशनला जसं वागायला होतं तसंच तुम्ही वागला आहात, त्यामुळे तुमची यामध्ये काहीही चूक नाही, तुम्ही माझी माफी वगैरे मागू नका. परंतु मधुभाऊ हक्काने एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तर तुम्हाला द्यावंच लागेल. तुमची मुलगी माझ्याजवळ आनंदात आहे, ती माझ्यासोबत असली की खुश असते, यावर तुमची खात्री पटली आहे ना? तर मधुभाऊ म्हणतात, खात्री शंभर टक्के काय, एक लाख खात्री आहे की माझी पोरगी तुमच्याचसोबत सुखात आहे आणि हो, पुढचे सातही जन्म तुमचा जोडा असाच एकत्र राहू देत. तर आता अर्जुन म्हणतो, पुढचे सात जन्म सायलीच माझी बायको असणार आहेत, फंटॅस्टिक असं म्हणत अर्जुन खुश होतो आणि मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ, तुमच्या या बोलण्याने मला आता असं काही बळ मिळालं आहे की आता मी कोर्टामध्ये साक्षी शिकरे आणि त्या महिपत शिकरेला तोंडवर करूच देणार नाही आहे. तर आता सायली अभिमानानेच अर्जुनकडे पाहू लागते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, साक्षी शिकरे अर्जुनला म्हणू लागते, किती वेळा सांगायला हवं की हा माझा सावत्र भाऊ अथर्व विचारे आहे की ज्याच्या अंत्यविधीसाठी मी गेले होते. परंतु त्याचवेळी आता अर्जुन म्हणतो, आणा रे त्याला असं म्हणत आता अर्जुनने कोर्टामध्ये अथर्व विचारेलाच सादर केलेलं असतं. आता अथर्व विचारेला पाहून साक्षी म्हणू लागते, हा इथे काय करतोय? तर आता अर्जुन म्हणतो, काय झालं साक्षी शिकरे, भूत पाहिलात का? परंतु आता साक्षीला संपूर्ण तिची कुंडली डोळ्यासमोर दिसू लागते. आता साक्षीला जज साहेब कोणती शिक्षा देतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.